सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या अवघड अशा समजल्या जाणाऱ्या सी ए फाउंडेशन परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या परीक्षेत नाशिकमधील अतुल अकाउंटन्सी क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलंय. यामध्ये साक्षी चांडक हिनं तीनशे चोपन्न मार्क मिळवून ऑल इंडिया चौथा क्रमांक मिळवत एक इतिहास घडवलाय. यासोबत साक्षी चांडक हिनं बारावी बोर्ड परीक्षेत देखील चौऱ्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के गुण प्राप्त केलेले होते. नाशिकमधील प्रतिष्ठित बी वाय के कॉलेजमधून तिनं चौथा क्रमांक पटकावलेला होता. आज या यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. अतुल अकाउंटन्सी क्लासेसच्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून I C A I Nashik शाखेचे chairman C A Jitendra Phapat, Nashik chemist and drug असोसिएशनचे उपाध्यक्ष योगेश बागरेचा, महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार, नाशिक कोचिंग क्लासेस असोसिएशनच्या उपाध्यक्षा प्रतिभा देवरे, प्रकाश अचलिया हे उपस्थित होते. यावेळी अतुल अकाउंट क्लासेसच्या सी ए फाउंडेशनच्या बारावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ देखील पार पडला. यावेळी साक्षी चांडक, पलक अचलिया, गायत्री नेरकर, श्रावणी देशमानकर, सानवी भगत, धनश्री शिंदे, गौरी राठोड, अवनी मेनन, सार्थक मांडगे, प्रणव पिंगळे, रेवंत दिंडे, साहिल भोये, संकेत गीते, रुद्र परदेशी, समीक्षा हिरवे, प्राजक्ता गांगुडे, प्रांजली सोननीस, मनन अग्रवाल, तन्वी पवार, सार्थक मुजमुळे, ऋषिकेश भदाने, श्रीजित मित्रा, अरिहा शहा, पलक संचेती, कृष्णा पटेल या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ आणि मिठाई देऊन सन्मान करण्यात आला.
गुण मिळवले तिने मॅथ्समध्ये, इकॉनॉमिक्स मध्ये नाईन्टी एट, अकाउंट्स मध्ये नाईन्टी टू आणि सीए फाउंडेशनला घेऊन तर आपल्याला माहितच आहे संपूर्ण भारतामध्ये.
दरम्यान यावेळी अतुल अकाउंट क्लासेसचे संस्थापक संचालक अतुल अचलिया, त्याचबरोबर विद्यार्थिनी साक्षी चांडक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार नाशिककर, मी प्राध्यापक अतुल आचळे, संस्थापक संचालक, अतुल अकाउंटन्सी क्लासेस, नाशिक. आज तुमच्या बरोबर मी काही गोष्टी शेअर करणार आहे. खूप आनंदाची बातमी शेअर करतोय. परवाच लागलेल्या सी ए फाउंडेशनच्या रिझल्टमध्ये अतुल अकाउंटन्सीची विद्यार्थिनी साक्षी चांडक हिने ए I R four म्हणजेच ऑल इंडिया रँक फोर मिळवलेला आहे. त्यासाठी आम्ही अतुल अकाउंटन्सी क्लासेसचे सर्व संचालक, शिक्षक व पालक व विद्यार्थी खूप खूप आनंदात आहोत. आज त्यांचा सत्कार समारोह आम्ही क्लासमध्ये आयोजित केला होता. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक I C आयचे चेअरमन श्री जितेंद्रजी फाफट सर, त्यानंतर नाशिक केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट श्री योगेशजी बागरेचा व महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष श्री अनिलजी नहार उपस्थित होते. या सर्वांनी उपस्थित विद्यार्थ्यांचे घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. साक्षी चांडक असेल, इतर विद्यार्थ्यांनी हे यश जे मिळवलं आहे, मागील एक वर्षभरामध्ये केलेले अथक परिश्रम व क्लासकडून मिळालेले मेंटॉरशिप याचा हा संयुक्त फायदा त्यांना मिळाला आहे व नाशिकच्या विद्यार्थ्यांनी ए I R four इथपर्यंत मजल मारली आहे. यासाठी नाशिककरांतर्फे आणि नाशिकसाठी ही भूषणावह गोष्ट आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे की नाशिकच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही काही कॉन्ट्रीब्यूट करू शकलो आणि खारीचा वाटा उचलू शकलो. यासाठी अतुल अकाउंटन्सी क्लासेस आज विशेष आनंद होत आहे. त्यासाठी श्री फाफट सर असतील, बागरेचा सर असतील, यांनी आज उपस्थित व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारोह केला व त्यांना आशीर्वाद व भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. तमाम नाशिककरांना माझी विनंती आहे, आवाहन आहे की आपल्या पाल्यांना इयत्ता अकरावी बारावी कॉमर्स व सी ए फाउंडेशनला कुठेही ॲडमिशन घेण्यापूर्वी नाशिकमध्ये अतुल अकाउंटन्सी क्लासेसचा विचार नक्की करा. कारण की सी ए फाउंडेशनमध्ये ए I R four मिळवलेले साक्षी चांडक ही फक्त सी एच नाही, तर इयत्ता बारावीमध्ये सुद्धा बी वाय के कॉलेजला फोर्थ रँक तिने मिळवला आहे. त्याचप्रमाणे सार्थक मांडगे यांनी नाशिकमध्ये सर्वात मोठं कॉलेज ना के टी एम कॉलेजला फर्स्ट रँक मिळवला आहे. मनन अग्रवाल, V N Naik college first rank, Palak Achilia, M S Gosavi second rank असे सुंदर मार्क मिळवून नाशिकच्या सर्व कॉलेजमध्ये टॉपर आपल्या क्लासचे विद्यार्थी आहेत. म्हणून नाशिककरांना आवाहन आहे, एकदा अतुल अकाउंटन्सी क्लासेसला नक्की व्हिजिट करा. व आमचा मोबाईल नंबर आहे nine eight double two six two five nine two five. धन्यवाद, thank you.
नमस्कार सगळ्यांना, मी साक्षी प्रकाश चांडक आहे. आत्ताच हे आपलं सी ए फाउंडेशनचं रिझल्ट डिक्लेअर झालं, त्यात मी ए I R four आली आहे आणि ह्या सगळ्यात मोठं श्रेय जातं अतुल अकाउंटन्सी क्लासेस व अतुल टीमला. मी अकरावीपासनं इथे क्लासेस करत आहेत. अकरावी, बारावी आणि सी ए फाउंडेशन मी तिघही इथून केलेले आहेत. सरांचं किंवा पूर्ण टीमचं एवढं सपोर्ट असायचं पहिल्या दिवशा दिव दिवसपासनं. त्यांनी प्रत्येक डाऊट्स माझे सॉल्व्ह केलेले आहेत. ते त्यांच्या स्टुडंट्सला फुल टाईम देतात. तुम्ही कधीही त्यांच्या त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही जेव्हा बारावीत होतो, आता टेन्शन सगळ्यांना येतं, सगळे डिमोटिवेट होतात, पण सरांचे मेसेज सतत यायचे, सर सर कॉन्टॅक्टमध्ये राहायचे आणि आम्हाला मोटिवेट करायचे आणि ते ऐकून एवढं चांगलं वाटायचं, असं वाटायचं की नाही, आपण करू शकतो, आपल्या फेथ ठेवणारे खूप लोक आहेत.
आणि आता जे सी ए फाउंडेशनमध्ये पण एवढं एवढे चांगले स्कोअर झाले, त्यात सरांचा आणि मॅमचा, जे पण अतुल टीमचा आहे, त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. त्यांनी आम्हाला आज घडवलं आहे आणि त्यामुळे आम्हाला तिथे बोलण्याची पण संधी भेटत आहे. तर मी तुम्हाला पण सजेस्ट करेल, तुम्ही इथे क्लासेस लावू श- लावा. धन्यवाद.
सी ए फाउंडेशनमध्ये घवघवीत यश मिळवत असतानाच बारावी बोर्ड परीक्षेत देखील अतुल अकाउंट क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलेले आहे. K T H M college, B Y K college, V N Naik college, M S Gosavi college या नाशिकमधील सर्व प्रतिष्ठित कॉलेजमध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये अतुल अकाउंट क्लासेसच्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे, पालक, विद्यार्थी आणि क्लासचे शिक्षक हे उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.